shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? त्या निर्माण होतात आपल्या किंवा आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. आणि ह्या काही तिथी आहेत, या तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तरीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर निश्चितच त्याच्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा हे करून घ्यायची आहे. तुळशी मातेच्या इथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी येथील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आपण करणार त्याच्याकरता आपल्याला एक भाकरीचा तुकडा हा लागणार आहे. अगदी तुम्ही रात्रीची भाकरी शिळी असेल ती घेतली तरी चालेल किंवा सकाळची जी तुमची भाकरी उरलेली असेल ती घेतली तरीही चालणार आहे किंवा चपातीचा तुकडा घेतला तरीही चालणार आहे. आणि त्या चपातीच्या किंवा भाकरीच्या तुकड्यावर आपल्याला काळं हे लावायचं आहे. आता तुम्ही गावासाईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर त्याच्यातली जी काळीक असते ती आपल्याला त्या चपातीवर लावायची. आता तुमच्याकडे चूल नाही आहे मग काय करायचं, मग तुम्ही काजळ जे असतो त्या काजळाचा जो आहे आपल्याला त्या भाकरीवर 3 बोटं जी आहेत ती तुम्हाला ओढायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा भाकरीचा तुकडा घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर जाऊन उभं राहायचं आहे. कारण आपलं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली किंवा कोणतीही वाईट गोष्ट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच प्रवेश करत असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं हा भाकरीचा जो तुकडा आहे तो 7 वेळा उतरवून टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरापासून थोडंसं लांब नेऊन आपल्याला हा भाकरीचा जो तुकडा आहे तो फेकून द्यायचा. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची, कोणाच्या दारात, कोणाच्या अंगणात किंवा रस्त्यावर टाकू नका, कारण जर कळत नकळत कोणी हा ओलांडला तर आपल्या घरातले जे दोष आहेत ते त्यांना लागू शकतात, त्यांना त्याचे काही नुकसान होऊ शकतं. म्हणून हा तुकडा जो आहे तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाका, जेणेकरून तिथे पशुपक्षी, कीटक खातील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे.
हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, नजरदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी उपाय हा मानला जातो. पुढचा उपाय जो आपण करणार तो आपल्या घराच्या, आपल्या मुलांच्या, आपल्या पतीच्या प्रगतीकरता, भरभराटीकरता करायचा आहे. ह्या उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार ते म्हणजे खडे मीठ. खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची. पिवळी मोहरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य ते दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानली जाते. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा घ्यायचे आहेत. अमावास्येच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तिळांची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि काळ्या तिळांपासून जेव्हा आपण काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला 5 लवंगासुद्धा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपलं जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंगांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्या घरापासून थोडंसं लांब दक्षिण दिशेला आपल्याला या वस्तू नेऊन फेकायच्यात. एकदा ह्या वस्तू आपण फेकल्या की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आहे आणि स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचंसुद्धा नाही आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.